फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. बसा.
हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. हे बघा कशी रामेत्रा सकाळ सकाळी आलोय आम्ही. भाजी मंडई पण घ्यायची होती आणि म्हणजे नाही का दुकानं पण दाखवायची होती, कारण काल खूप गर्दी असल्यामुळे आम्हाला काही दाखवता आलं नाही बघा तुम्हाला. तर आम्ही इथनं आता उडीद वडे घेतलेत बघा, मिनार कॉर्नर इथनं. मग काही इथं भांडणं चालू झाल्यात जाग्यावरनं पण. आता तुम्हाला सांगते, चला काशीची वाटी आहे का काय हो तिथं? हळदी कुंकाचं करंड पण नाहीत वाटतं.
कुठं बाहेर
दिसेना का काय त्याला आता?
उधर में इधर पानी पीने के उधर इधर देखना.
काय रुबाब दाखवतोय का काय बाबा आपल्या इथे? आता तुम्हाला दाखवते सकाळच्या पारी दुकानं बघा. लोक गरीब असतात, पोट भरायला आलेले असतात बघा, अशी यात्रा वगैरे करून छानपैकी. हो का स्टॉल बघा, दुकानं बघा कसले सुंदर सुंदर. ते आमच्या दीदीचं ना लय बघायचं होतं, पण ते काय झालं, तो माणूस सापडा ना आम्हाला. आता असतो का एका ठिकाणी सांगा बघा, छोटी छोटी लेकरं आहे, कसं असतंय बघा. लय रगीला एक रुपया कमी करत नाहीत माणसं बाई इथं. चले बाबा म्हणा काही बाबा ज्वेलरी बघा, सेटिंग चाललंय यांचं ज्वेलरीचं. छान छान ज्वेलरी. आपण काय असलं घालत नाही बघा, जी घालतात ती घालतात, आपण नाही कधी असलं काय घालत. तर चला बघत राहा दुकानं वगैरे छान छान. आता लेझरवाला बाया कुठं बघायचं मला, कुठं दिसायचं बाय मला? पिगी बॉक्स बघा इथं. लोक सकाळची पण येतात का, आता गर्दी नसते म्हणून बघा. इथं हो का. वा, हे लय छान वाटतं, पण आता काय करू मी तरी दाखवू नाही शकत थांबून ना. कुठे आहे तो? हो पण तो इथं नाही ना, आता कुठं दिसणार आहे? गेले पैसे तर जाऊ दे, आता काय करता. कुठं दिसणार आहे आता आपल्याला तो सांगा.
आता तुम्हाला मी काय काय केले घेतलंय ते पण दाखवते बघा. मी काय काय घेतलंय काय काय नाही ते सगळं दाखवते तुम्हाला. तिथले टोस्ट फुले काकांच्या ह्याच्यातले खूप छान लागतात आहे, म्हणून मी टोस्ट पण घेतलेत. तुम्हाला ते पण दाखवते. खायचं मला आवडतं. असं ज्वेलरी वगैरे काय एवढं खास नसतं बरं का इथं घेण्यासारखं, खरं सांगते तुम्हाला. पण नाही एवढं काय मी घेतलं. पोरीला घेतलंय लेझरचं, पण आता ते कसं आहे माणूसच नाही आहे इथं, त्याच्यामुळे ते राहिले बोंबलत. जाऊ दे आता, गेले तर गेले पैसे त्याला इकडं ना तिकडं, नाही का. तर हे बघा, हे आमचं फलटण आहे बघा. आता इथनं आमचं घर किती जवळ आहे तुम्हाला कळेलच. तर आता हे सिनेमा थिएटर आहे नामवैभव म्हणून. बघा, हे सिनेमा थिएटर आहे आमच्या इथलं मोठं. मोठं म्हणजे आता छोटंच म्हणता येईल. छान केले, पहिलं जुनं वेगळं होतं, आता खूप वेगळं आहे. इकडं खूप छान वाटतं बघा, इकडच्या साईडला भारी वाटतं इकडं. माझं लहानपणी इथंच गेले, त्याच्यामुळे मला खूपच छान वाटतं, भारी वाटतं. एवढी थंडी पण नाहीये बरं का, आता थंडी कमी आली इकडं. मला वाटलं खूप गार लागेल, पण नाहीये, तसं काय नाहीये इथं. ही गार्डन आहे, बाग आहे बघा. आम्ही लहानपणी इथं म्हणजे आमच्या शाळेच्या शेजारचीच ही बाग आहे, आतमध्ये बाग आहे बघा इकडं. आणि हे बघा महात्मा फुले चौक म्हणतात ह्याला. हे महात्मा फुलेंचं आहे बघा चौक. आणि महात्मा फुले चौकाच्या इकडंच माझं घर आहे. हा बघा, ही शॉपिंग सेंटर आहे, याला शॉपिंग सेंटर म्हणतात आहे.
दाढी कटिंग करायची 100 रुपये. दाढी कटिंग करायची 100 रुपये.
आता इथनं घर आहे बघा. आणि मी बघा कसं तोंडाला बांधते. मी इकडं आली की बहिणीचेच कपडे घालते, कारण की कसं आहे, वजेला कार कशाला घेऊन यायचं आहे आपला, असं आहे ना, म्हणून नाही हे गाडी चालवतात आहे. हे मला म्हणतात मी गाडी कोणासाठी घेतली, माझ्यासाठी घेतली का तुझ्यासाठी घेतली? तर गाडी माझ्यासाठी घेतली. पण कसं आहे आता आपल्याला सवय नाही हो चालवायची, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम होतो.
बापाच्या इकडे ओळखते का नाही?
बघतोय तरी काय गाडी इकडे चालवतोय का म्हणा
हा.
बिनडोक. चला आता घराकडे चाललोय आपण आता. लय नालायक असतात, काय करायचं, बावळट डोळ्याची माणसं.
हा,
तर आपण चाललोय आता घराकडे. आलं घर आमचं.
हम्म.
हा.
तर बघा, हे आपलं घर, हे आपलं घर आहे.
बघा आपलं घर.
इकडे आपलं गार्डन आहे, छोटंसं मिनी गार्डन.
हे बघा आपलं गार्डन.
हे दीदीचे पप्पा आहेत.
हे बघा.
तर दाखवलं तुम्हाला, लई शॉपिंग केली, दाखवतो सगळं. हा का घरात राडा, पोरं गायब झाली वाटतं आमची. कुठं गेली काय माहिती पोरं आमची. तर ही उघडा मागचं डिग्गी जरे. तर बघा, हाय का, सगळं खायचंच आहे बघा. टोस पुढं घ्या तेवढा, टोस पुढं घ्या.
कोण आहे, कोण आहे? चोर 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 चोर
चिमे, इकडे ना घेऊ लागायला. ही धर बरं, ती टोस्ट पुढं काढ दोन्ही. हा दरी माझ्या हातातली भेळ चिमे. तर हे बघा, शेंगदाणा पण घेतलं.
चोर चोर चोर.
आलो आम्ही घरात. हे शेंगदाणे पण घेतले, त्यांना शेंगदाणे आवडतात खायला म्हणून. तर हो का, शेंगदाणे. सकाळच्या पारी एका सकाळी आंघोळ केलेली आहे, वाटत पण नाही, पण सकाळी उठून आंघोळ केलेली आहे. कोण म्हणलं तुला? ती मुद्दाम चेष्टा करतात माहिती आहे. माझ्याकडे केलंय मी तोंड. काय हो का, इथं पोर आहे ती. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मग. Bye bye.
Bye, see you.